उद्धव ठाकरे सेना शरद पवारच्या पक्षाला मतदान करा असे आवाहन केले आहे. याचा अर्थ आता राहुल गांधी काँग्रेसचं जे नाटक होतं, थोतांड होतं की आम्ही वोट जिहाद करत नाही, ते आता उघडकीस आलं आहे. फक्त एवढंच नव्हे तर जे मुस्लिम काँग्रेस महाविकास आघाडीच्या विरोधात जाणार वो जालिम घोषित किया जाएगा और उसका नाम घनश्याम दास रखा जाएगा. मौलाना सांगितलं, ऐसे लोगों का हुक्का पानी बंद करो, सोशल बॉयकॉट करो, आज से उनका नाम घनश्याम दास करो. याच्या विरोधात ज्यांनी निवडणूक आयोगाला तक्रार केली त्याची चौकशी सुरू आहे. परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी याची चौकशी करीत आहेत. आज मौलाना यांनी खुलेआम मुस्लिम समाजाला अपील केली आहे. माझा प्रश्न महाविकास आघाडीचे नेत्यांना आहे की आपण उलेमा बोर्डातील ज्यांनी लव जिहादचे पाप केली, पुणे जिल्ह्यात अनेक उदाहरणं आहेत, 14 वर्षाचा, 15 वर्षाचा, 17 वर्षाचा हिंदू मुलींना पळवलं, जबरदस्तीने त्यांचं धर्म परिवर्तन केलं, त्यांच्यासोबत निकाह केले आणि ज्यांच्यावर आता गुन्हे दाखल झाले आहेत ते मागे घेण्याला मान्यता देण्याचं नाना पटोलेंनी पत्र दिलं. काँग्रेस मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी धारावीतील जी मस्जिद अनधिकृत आहे आता 11 मस्जिद आणि सगळ्या मस्जिद अधिकृत केल्या जाणार, ते लँड जिहाद आहे आणि हा वोट जिहाद. तर तुम्ही या आधारावर निवडणुका लढतायत. लोकसभा निवडणुकीत वोट जिहादच्या आधारावर महाविकास आघाडी जिंकली, फक्त 2 लाख मतं जास्त होती आणि म्हणून आम्ही पर्दाफाश केला आहे की हे लँड जिहाद, लव जिहाद, वोट जिहाद पर निवडणूक लढित आहेत आणि त्याचा पैसा हे बाहेरून 250 कोटी रुपये मालेगावला आला. मालेगावला त्या सिराज मोहम्मद तो इन्कम टॅक्स रिटर्न भरत नाही, त्याचा बेनामी खात्यात 250 कोटी रुपये आला.
आणि हे 10 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबर दरम्यान आला आचारसंहिताचा काळात आणि त्या 250 कोटी रुपये हवालानी सबंध महाराष्ट्रात वोट जिहादसाठी वापरण्यात आला. यावेळी महाराष्ट्राची जनता जागृत आहे आणि ते वोट जिहाद, लव जिहाद, लँड जिहादच्या विरोधात आता बाहेर आली आहे.
पोलीस IBला याबाबत काही माहिती नाही का?
सॉरी
पोलीस IB त्यांना काही माहिती नाही याबाबत काही?
दादा, तारीख मी बोललो 10 ऑक्टोबर 2024 ते 20 ऑक्टोबर 2024 म्हणजे निवडणुका घोषित झाल्यानंतर आचारसंहितेचा काळात मालेगाव यासाठी निवडलं की मालेगावमध्ये दुसरं कोणी जाण्याची हिंमत करू शकत नाही. आणि हे आम्ही उघडकीस आणलं. 7 नोव्हेंबरला FIR झाला आणि त्यामुळे पोलिसांनी FIR घेतले आणि 3 दिवसापूर्वी ईडीने छापे घातले, त्यात हे 240 कोटी रुपयाचा आकडा बाहेर आला.
लोकसभेला पण वोट जिहादमुळं भाजपला मोठा फटका बसला, विधानसभेला पण बसू शकतो.
आता हा विधानसभेला वोट जिहादचा फटका पडणार, परंतु ते महाविकास आघाडीला पडणार, कारण की आता ते उघडकीस आला. ते गुपचूप करत होते, गुपचूप मोहम्मद अली रोड मालेगावमध्ये जाऊन सांगायचे की हम आपकी मस्जिद की FSI 4 कर देंगे. आता ते त्यांना आम्ही उघडकीस आणलं आणि त्यामुळे जोरदार फटका आता महाविकास आघाडीला पडला.
खरं तर वोट जिहादवरून तुमचं अनेक आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. काल शरद पवार यांनी म्हटलं की पुण्यातून तुम्हाला देखील एक विशिष्ट समाज मतदान करतो असं म्हणत त्यांनी आरोप केले होते तुमच्यावर.
पहिली गोष्ट दादा, किरीट सोमय्याने आजपर्यंत आयुष्यात कधीच आरोप केले नाही. हे संजय राऊतचा शब्द आहे. मी माहिती दिली, माहिती मी आज पण माहिती दिली की वोट जिहादचा पैसा उत्तर प्रदेशहून मी बँक अकाउंट उत्तर प्रदेशचे पण डिक्लेअर केले, तिथे पण कॅश अमाऊंट भरण्यात आला. त्या सगळ्यांची अटक झाली सिराज नोमानी. म्हणजे मी माहिती दिली. आता मी खलीलुर रहमान म्हणजे यांना सज्जाद नोमानीची माहिती 2 दिवसापूर्वी दिली, आज त्यांनी उघड काय ओपनली केलं ना. हे वोट जिहाद त्यांनी सांगितलंय, त्यांनी सांगितलं सोशल बॉयकॉट करा. आता शरद पवारांना लाज वाटते हिंदू म्हणायची.
मग सांगाव ना मी हिंदू नाही आहे. एका विशिष्ट समाज, किरीट सोमय्या असो, देवेंद्र फडणवीस खुलेआम म्हणतात हे मुसलमान मुसलमान मुसलमान, इस्लाम खतरे में, इस्लाम खतरे में, हे महाविकास आघाडीचे लोक करतात. मी तर डॉक्युमेंट दिले होते की त्यांनी उलेमा बोर्डासोबत फोटो काढले, निवेदनं घेतले. आता उलेमा बोर्डाचा पत्त्यावर गेलो, चॅरिटी कमिशनरकडे गेलो, बँकेत गेलो, हे बोगस ऑर्गनायझेशन आहे, आता रचना करण्यात आली आहे. त्याच्या बँक अकाउंटमध्ये 500 रुपये. तर मराठी मुस्लिम सेवा संघ त्यांनी सांगितलं आमचे 400 NGO आहेत, त्याचा बँक अकाउंट फक्त गेले 2 वर्षात 500 रुपयेची वाढ आहे. तर शरद पवारला असं म्हणायचं असेल की हिंदू समाजातली लोक जागा झाली आहे आणि ते आता निर्धार करीत आहेत की लव जिहाद, लेट जिहाद, वोट जिहादच्या विरोधात मतदान करा. खुलेआम सांगा, आम्ही सांगतोय होय, हिंदू समाज जागा झाला आहे, त्याचा फटका शरद पवार महाविकास आघाडीला पडला. आणि हिंदू समाजाने आम्ही कोणतंही असे कोणालाही त्यांनी जर खोटी कामं केली सजा व्हावी. शरद पवारनी तर त्यांना प्रॉमिस केलं की तुमचे 2012 ते 2024 सगळे गुन्हे माफ परत घेऊ. 14 वर्षाचा पुणे जिल्ह्यात मी येऊन गेलो होतो त्या काळात, लव जिहादच्या काळात एवढ्या मुलींना पळवलं, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले. शरद पवार म्हणतो मी मागे घेणार, ते शरद पवार म्हणतात मी मागे घेणार, हे आम्हाला मान्य नाही.
खरं तर आज पुन्हा एकदा योगी आदित्यनाथ यांनी नारा दिला आहे की बटेंगे तो कटेंगे आणि एक रहेंगे तो सेफ रहेंगे. खरं तर एकीकडे आपण भारत म्हणून सर्वधर्म समभाव म्हटला जातो आणि एकीकडे तुम्ही अशा प्रकारे
ते शरद पवारांना भाषण दिलं पाहिजे. महाराष्ट्रात जाती जातीमध्ये आग कोणी लावली आहे, कोणी लावली आहे? तर हिंदू समाज पहिल्यापासून जातीने अगर बढ़ गया तो ऑटोमॅटिकली सामाजिक आणि आर्थिक प्रगती कमी होत असते. तर योगी आदित्यनाथ अगर म्हणतायत की बटेंगे तो कटेंगे, Kirit Somaiya Tata Institute of Social सायन्सचा report देतो. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सला तर अनेक वेळा डोक्यावर घेऊन शरद पवार, राहुल गांधी फिरले ना, तर त्यांचे चांगले रिपोर्ट हे आमचे. आता टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सने रिपोर्ट दिला की मोठ्या प्रमाणात बांगलादेशी रोहिंग्याचा आक्रमण, अतिक्रमण सुरू आहे. पिंपरी चिंचवडमध्ये पण सुरू आहेत, पुण्यात पण सुरू आहेत, मुंबईत पण सुरू आहेत. मुंबईची लोकसंख्या आज 28% पोहोचली यांना धरून, आणि 2050 मध्ये फक्त हिंदू 54% राहणार. तर हे आकडे जे आहेत याच्यावर शरद पवारांनी बोलावं. ओके.
सर, हिंदी में ब्रीफ कीजिए.